होणार नाही, लक्षात ठेवा. घरी बसलेल्यांची नावं लिहिल्या जाणार नाही. तुमचं पोरगा जर का दुपारच्या सुट्टीत घरी आलं, तुम्ही पायरीवर बसलेले आहेत आजोबा म्हणून, ते पोरगा सांगेल, बाबा आज आम्हाला इतिहास शिकवला शाळेमध्ये आणि सांगितलं शिर्डीला अधिवेशन झालं, जुन्या पेन्शन कर्मचारी संघटनेचं आंदोलन झालं, आंदोलन पेटलं, लाठीचार्ज झाला. बाबा तुम्ही कुठं होते? बाळा, पोलिसाचा मार खायच्या धाकानं मी घराचा दरवाजा बंद करून घरात होतो. बायचान्स ते पोरग तुमच्या तोंडावर थुकल, तुमच्या तोंडात मुतल. पण तुम्ही जर का त्याला सांगितलं की बाळा, खांडेकरांनी अधिवेशन बोलवलं, 2 दिवस मी तिथं होतो, त्या इतिहासाच्या 80 नंबरच्या पानावर चौथ्या नंबरवर तुझ्या आजोबाचं नाव लिहिलंय, त्या पोराची कॉलर टाईट होईल. तुमचं जगणं हे पुढच्या पिढ्यांसाठी आदर्शव्रत असलं पाहिजे, असं आपलं जगणं असलं पाहिजे. आतून पेटलो पण हळूवार बोलतो मी. मी काही नाही, मी वेगळं बोलत नाही. आतून पेटलो पण हळूवार बोलतो मी, काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी. बेमान जाहलेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.